आता मी आंब्याचा एका पल्प काढून घेते. आंब्याच्या पोळ्या करण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतले चाळलेलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यात थोडंसं तेल घालायचं आहे म्हणजे चांगलं भिजतं पीठ. थोडं थोडं पाणी घालून जरा घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता हे मळलेलं पीठ भिजत ठेवायचं आहे एक अर्ध्या तासासाठी. एक वाटी रवा घेतला आहे. नेहमी आपण उपीट शिऱ्याला वापरतो तोच रवा आहे. अर्धी वाटीला जराशी चढ साखर घेतली, कारण हा आंब्याचा पल्प कमी गोड आहे, त्यामुळे अर्धी वाटी घेतली तरी चालते साखर. आणि गोड आवडत असेल तर जादा घ्यायची. एक वाटी आंब्याचा पल्प घ्यायचा आहे म्हणजे एक बाउल एवढा. आणि हे मीठ चवीनुसार थोडंसं घालायचं आहे. तूप लागणार आहे आपल्याला. तर इकडे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आता तूप घालते. दोन चमचे तूप घातले. त्यात रवा घालते भाजण्यासाठी. तुपामध्ये छान भाजून घ्यायचा. रवा छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता मीठ चवीनुसार घातले, साखर घालते, परत हे हलवून घ्यायचं. छान भाजून झाले. आता पल्प घालायचा याच्यामध्ये. हे छान भाजून घ्यायचा. आता एकजीव करायचा. एक वाटी पाणी घालते त्याच वाटीनं मोजून. परत हे सर्व हलवून घ्यायचं. असं सर्व असं हलवून एकजीव करायचं. हे पूर्ण असं एकजीव होते, घट्ट होते. हे जसं जसं उष्णता लागेल गॅसची तसं तसं ते घट्ट होते शिऱ्याप्रमाणे. तर आता हे झाकून ठेवायचं. आता आपला हा सारणाचा आंब्याचा पल्प घालून केलेला शिरा तयार झालेला आहे. आता आपण पोळ्या करायला घ्यायचं. चांगलं भिजलेलं आहे चपातीचं म्हणजेच पोळ्याचं. हे कोरडं पीठ घेतले. आपला सारण तयार आहे आंब्याचा शिरा म्हणा. तर पळपाटावर आता मी लाटायला घेणार आहे. गोळा एखादा घेऊन छोटासा गोळा घेते. आता मी असा गोळा घेतला. तर आता मोदकाच्या पारीसारखं करून घ्यायचं आहे. असा गोळा, तेवढाच गोळा आपण त्यात भरायचा आहे पूर्णासारखं. जो मोदक करतो त्या टाईप आपल्याला करून घ्यायचं आहे. असं एकसारखं करून घ्यायचं. खालती पीठ लावायचं पळपाटाला, हलक्या हातानं असं लाटायचं. असं लाटून घ्यायचं. जास्त जोर न देता असं हलक्या हातानं लाटायचं आहे.
अशी मस्त पोळी आपली लाटून घ्यायची, आंब्याची सांज्याची म्हणा किंवा आंब्याची पोळी. आता वटपौर्णिमा आहे तर नक्की ही पोळी करून बघा. आपली मस्त पोळी लाटून झालेली आहे. आता भाजायला घ्यायची. आता तव्यावर जरासं तेल सोडूया आणि आपली पोळी तव्यावर घालू. मस्त बरोबर तव्याबरोबर त्या लेवलची झाली पोळी. तर तेल घालून घ्यायचं, तेल घालायचं आणि पलटायची पोळी. ह्याच्यात तूप लावलं तरी चालते, तेल लावलं तरी चालते. मी आता तेल लावलेलं आहे, कारण मी शिऱ्यामध्ये जो आपण आंब्याचा पल्प काढून केला होता आंब्याचा शिरा, त्यामध्ये तूप घातलं होतं. सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं. आता ही पलटायची, पूर्ण फुगायला लागलेत आपल्या पोळ्या. अशा मस्त सगळीकडे तेल लावून घ्यायचं. साध्या पोळ्या आपल्या हरभऱ्याच्या डाळीच्या खायला नको वाटत असले तर अशा पोळ्या करून बघा, छान होतील, सगळ्यांना आवडतील पण, फुगतात पण छान. सगळीकडनं असे भाजून घ्यायचे. आता हे मी काढते. आता मी सर्व करण्यासाठी काढते आहे. अशा सर्व पोळ्या आता मी करून घेणार. कशी मस्त फुगले बघा आणि छान झालेली पोळी आपली आंब्याची. दुसरी पोळी मी घालते, जरा छोटी केली पोळी. आता आपली फुगलेली आहे. तेल जरा लावायचं सगळीकडं, त्याच्यानंतर पलटून घ्यायचं, त्याच्यावर परत पुन्हा तेल लावायचं. बघा छान फुगलेले. आता पलटून परत भाजून घ्यायचे. मस्त पोळी झाली. अगदी सांजेच्या पोळ्या आपण करतो त्या पद्धतीनेच होतात, फक्त ही आंब्याचा पल्प घालून आंब्याची पोळी होते. तरी सर्व बाजूने भाजलेली आता मी ही सर्व करण्यासाठी काढणार आहे. सगळ्या बाजूने अशी भाजलेली आहे, तर मी आता काढते आहे. तर तिसरी पोळी पण घातली, ती पण टम्म फुगलेले, सुंदर झालेले बघा, छान फुगलेले. पीठ छान भिजले त्यामुळे मस्त फुगायला लागले पोळ्या. सगळीकडे असे भाजून घ्यायचे. आता मी काढते. अशा सर्व पोळ्या करून घेणार. आपल्या अशा मस्त सांजेच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. बघू शकता किती सुंदर झाल्यात. मस्त आंब्याच्या पोळ्या मस्त तयार झाल्यात. आपण ह्या वटपौर्णिमेला नक्की करा आणि आम्हाला सांगा की कशा झाल्यात. तर खूप छान झालेल्या आहेत. मोठ्यासुद्धा करू शकता किंवा अशा छोट्यासुद्धा तुम्ही करू शकता, अशा पद्धतीने सुद्धा करू शकता.
असा हा आपला मेनू तयार झाला आहे. ह्या आंब्याच्या पोळ्या, दोडक्याची भाजी, दही भात आणि वरण, डाळीचं, तूर डाळीचं आणि मूग डाळीचं वरण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील आणि पूर्ण माहिती मिळेल व्हिडिओ संदर्भात. आंब्याच्या पोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा आता माझा पूर्ण नैवेद्य तयार झाला. वटपौर्णिमेला तुम्ही नक्की करून पहा ह्या आंब्याच्या पोळ्या, दोडक्याची भाजी, भात, दही आणि तूर डाळीचं मूग डाळीचं वरण. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.